सद्गुरु महाराज की जय. सद्गुरु माये की जय. आनंद चिंतना श्री गुरुदेव दत्त. अत्री नंदन दत्तराज बर्वा तारी जीवा दुस्तरी, भक्तांचा प्रतिपाल करी सदा अनंत विघ्न हरी. होता दर्शन ताप दुःख हरिता संबोधिता वरदेवुनी, करुणा मी तुझ प्रार्थितो अवधूता ये तू आता धावुनी. दुःखाची घडी जात असे मज कसी युगा प्रमाणे आता, तुम्हा वाचून कोण रक्षील मज दुःखार्णवी बुडता. तू जीवाचा निज सखा निज सोयरा नाही तुझ्या मेदिनी, करुणा मी तुझ प्रार्थितो अवधूता ये तू आता धावुनी. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री गुरुचरण नमस्कारुणी आता. पवित्र या भूमीमध्ये आदरणीय प्रज्ञाचक्षू जीवाला ज्ञान देणारे भगवानगीर बापूच्या चरणाला साष्टांग नमन करतो आणि उपस्थित सर्व परज्ञानाचे गाळे अभ्यासक मंचावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांना आनंद देवदत्त करतो. महाराष्ट्रातील तमाम जिल्ह्यातून उपस्थित झालेल्या सर्व आनंद मालकाच्या निस्सीम सदभक्तांना मी मानाने आनंद देवदत्त करतो. थोडक्यात 10-15 मिनिटाच्या विषयामध्ये बोलण्याचा हा योग या चातुर्मास समाप्तीच्या निमित्तानं परमेश्वरानं उपलब्ध करून दिलेली ही संधी आणि त्या संधीचं आपण सर्वांनी उपस्थितांनी जीवाचं हित करून घेणे याकरता सर्व तन मन धनानं उपस्थित असलेले सर्व माय माऊली, सर्व परिसरातले सद्भक्त, मालकाचे निस्सीम नामधारक. प्रथमतः विषय आपला जो आहे की नामधारकानं स्वतःच्या जीवाचं हित कसं करून घ्यावं. पाहावं लागेल की जीवाचं हित म्हणजे काय. मालक उपस्थित झाले. कृतायोगी आले हंस, त्रेतायोगी देव दत्त, द्वापारी अवधूत, कली माझी शहा दत्त. जीव कर्मभूमीमध्ये फसला.
मालकाच्या मांडीवर असणारा पांढरा शुभ्र जीव ज्या वेळेस विद्या आणि अविद्येनं जीवाला मालकाकडून ओढून घेतलं, मलिन झाला जीव, नाना प्रकारचे मळ लागले जीवाला. मळ धुण्यासाठी, मळाचं क्षाळन करण्यासाठी जीवाला कर्मभूमीला पाठवण्यात आलं की तुमच्या जीवाचं जे क्षाळन आहे ते आता तुम्ही कर्मभूमीला जाऊन जीवाचं मळ जे लागले ते क्षाळन करा. जीवाला लागले कोणते मळ? जीवाला मोहमाया लागली, जीवाला नाना प्रकारच्या देवतेचं बंधन लागलं आणि अनेक प्रकारच्या सप्तव्यसनामध्ये जीव गुंतून गेला. जीवाची दया आली मालकाला, आनंद मालकाला जीवाची दया आली. आनंदातनं आनंदाचा कंद बाहेर काढला. आनंद मालकानं ऑर्डर केली, दत्त महाराजा कर्मभूमीने जा, जीव कर्मभूमीमध्ये फसलाय. मालक उपस्थित झाले. निरंजन माहूरला मालक आले. निरंजन माहूरचं महत्व खूप आहे. निरंजन माहूरला निरंजन हे नाव का पडलं? मालकाची सगळ्यात आधीची जी ज्योत आहे ती निरंजन माहूरला उतरली. मालकाचं पहिलं पाऊल निरंजन माहूरला आहे आणि देहरूपातलं नाही तर ज्योतिरूपातलं पहिलं पाऊल निरंजन माहूरला आहे. त्यांनी मालकांना बोलावण्याचं जे सामर्थ्य होतं, महासती अनुसया अत्र ऋषी यांच्या तोडीचे निरंजन मुनी या ठिकाणी होऊन गेले आणि त्यांच्या महान तपानं महाराज या ठिकाणी आले आणि मालकानं जीवाकरता चार गोष्टी आणल्या. पहिली गोष्ट म्हणजे जीवाला ज्ञान, दुसरी गोष्ट म्हणजे जीवाला वैराग्य, ज्ञान भक्ती वैराग्य, आणि चौथी गोष्ट म्हणजे नाम. जीवाच्या सद्गती करता मालकाने ह्या चार गोष्टी सोबत घेऊन आले मालक. या चार गोष्टीमुळे जीवाचं निश्चित हित होते. मग या चार गोष्टी जीवाकरता आणल्या, मग सदभक्ताचं हित कशामध्ये आहे? मालकाने चार गोष्टी घेऊन आले मालक, मग सदभक्ताचं हित या चार गोष्टीमध्येच आहे.
मायबापू हो, मरणात ज्या तुमची जन्मतारीख आहे ती जन्मतारीख प्रत्येक जण या ठिकाणचा सांगू शकते, पण मरणाची तारीख प्रत्येकाच्या मानेवर मरणाची तलवार आहे. एक ना एक दिवस तरी इथून जावं लागेल आणि त्या जाण्यासाठीच हा एवढा अट्टहास आहे. तुकाराम महाराज म्हणतात, याच्यासाठी केला हट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. तुकाराम महाराजांनी मधातले दिवस नाही सांगितले गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा. कारण आपल्याला एक ना एक दिवस तरी या कर्मभूमीला सोडावं लागेल. मग या कर्मभूमीला सोडायच्या अगोदर मालकांनी ज्या चार वस्तू आपल्याला दिल्या त्याचं विचार मंथन व्हायला पाहिजे. जीवाला ज्ञान सांगितलं, मी कुठून आलो, मला कोठे जावं लागते आणि कशाचा आधार घेऊन मला जावं लागते. आपलेच आपल्याला 5 प्रश्न विचारायचे. हे प्रश्न विचारल्यानंतर जीवाला समजेल की मला ज्ञान घ्यावं लागते, मला मालकाची भक्ती करावी लागते, मला मालकाचं स्मरण करावं लागते. ते स्मरण कोणतं? तर मालकानं 7 शस्त्राचे सप्तनाम दिले जीवाला. 7 शस्त्र आहेत जीवाला. फार मोठा महिमा आहे नामाचा. नामानं दामधारकानं जर याच्या गुह्यात जाण्याचा प्रयत्न केला तर चौथ्या नामानं मायबापो तुमच्यावर कोण जर शस्त्र जरी मारलं कुऱ्हाड तर तुमचं शरीर तुटत नाही, एवढी ताकद आहे चौथ्या नामा. नामाची महती आहे. फार लहानपणची गोष्ट आहे. मी 5-1 वर्षाचा होतो आणि माझ्यासोबतचे, कारण मुळातच आनंद संप्रदायाचं घराणं आहे आमचं मुरुमकार परिवाराचं, आणि दोस्त मित्र मिळून कुठेतरी असे पूजेला जाणे किंवा कोण बोलावलं तर भजनाला जाणे हा लहानपणापासूनचा छंद आहे. परिस्थिती नसताना सुद्धा जेव्हा ना पैदल जाणे, बैलगाड्यानं जाणे, परिस्थिती नव्हती. आता परमेश्वरानं भरपूर असे साधनं उपलब्ध करून दिले, उपकार मानावे लागतील परमेश्वराचे. आम्ही एका बाळापूर तालुक्यामध्ये हिंगणा नळकांडे म्हणून गाव आहे, अकोला जिल्ह्यातले लोक ओळखत असतील, प्रीतीमाय ओळखते.
हो.
बाळापूर आणि बुलढाण्याच्या बाउंड्रीवर गाव आहे. त्या गावामध्ये बरीचशी सांप्रदायिक मंडळी होती आणि काल आमच्या बाळापुरे साहेबांनी ज्या प्रकारचं उदाहरण दिलं त्याच प्रकारचं उदाहरण आहे थोडंफार.
सगळ्यांचे सगळे शेतीवाडी करणारे सगळी मंडळी, मग आपले बैल ढोरं वासरं शेतीचे कामं करून मग 7-8 वाजता सवलत मिळायची, तिथपर्यंत सगळं शेतीचं करून टाकणे. मग आम्ही 2-4 पोरांनी काय केल्या, सायकला घेतल्या आणि सायकलावर एका सायकलावर दोघं दोघं बसून त्या गावाच्या पूजेसाठी निघालो आम्ही. आता मुळातच माहितीच नाही, रस्तेही माहित नाही आणि फक्त पूजा आहे आणि धमुक धमुक व्यक्तीच्या घरी पूजा आहे, तिथं गुरु महाराज येतात, दर्शन होते. त्या आशेच्या पोटी आम्ही 2-4-5 सायकला घेऊन निघालो आणि अक्षरशः रात्री 12 वाजेपर्यंत आम्ही 50-50-100 एकराच्या जंगलात फिरलो. पूर्ण जंगल फिरला आम्ही, सगळं भन्नाट जंगल होतं. जवळजवळ 9 वाजतापासून तर 12 वाजेपर्यंत 2 ते 3 घंटे आम्ही जंगलात फिरलो. परंतु मालकाचं नाव हृदयात होतं. चकवा पडला असेल सांगता येत नाही, कारण काय नवीन जागी असते, नवीन जागी असले तर होऊ शकते तसं, असंही होऊ शकते किंवा भटकू शकतो असंही होऊ शकते. परंतु रात्री 12 वाजता सांगा तुम्ही, एक बैलगाडी आणि त्या बैलगाडीच्या बैलाचे घोंगराचा आवाज छन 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 करत करत ती बैलगाडी आमच्या समोरून गेली. अरे काय म्हटलं, आपण बोललो काहीतरी, या आवाजाच्या दिशेनं आपण जायला पाहिजे, आपण कुठेतरी भरकटलो. भरकटला जीव कर्मभूमीमध्ये तसाच भरकटला, तसाच लोभाच्या पायी गेला, मायेच्या बंधनात गुंतला आणि गुंतून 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 त्याचा सत्यानाश होईपर्यंत त्या जीवाला लक्षात आलं नाही. सोहित कुठे आहे. मालकानं काहीतरी क्ल्यू दिला की या साईडनं रस्ता आहे. सगळ्याच्या सगळ्या सायकली काढून आम्ही त्या आवाजाच्या दिशेनं गेलो आणि त्या आवाजाच्या दिशेनं गेल्यानंतर रात्री 1 वाजता 1:30 वाजता त्या व्यक्तीच्या घरी पोहोचलो. तो म्हणे, भाऊ पूजा तर अर्धी झाली राजा, काय तुम्ही कसं काय करता आता हे? म्हटलं काय करावं बा, हे अशी अशी परिस्थिती झाली.
तशीच परिस्थिती सदभक्ताची झाली. त्याच परिस्थितीनं सद्भक्त चालला. वंशाने मिळालेला संप्रदाय आहे, त्या संप्रदायाच्या हितावर जर सदभक्त चालला, त्या क्ल्यून जर सद्भक्त चालला, गुरु महाराजांच्या वचनावर जर सद्भक्त चालला, तर जीवाचं सद्गती झाल्याशिवाय राहणार नाही. जीवाला सद रस्ता सापडल्याशिवाय राहणार नाही. मोक्षाची वाटच सापडली म्हणजे काही आपल्याला सगळं सापडलं असं नाही मायबापू. कर्मभूमीमध्ये नाना प्रकारच्या गोष्टीमधून या जीवाला बाहेर काढणे याकरता मालकानं फार मोठे उपकार करून ठेवले. फार मोठी ज्ञानाची सांगड आपल्याला या ठिकाणी दिली. त्यामुळे दिलेले चार शस्त्र आणि दाखवलेले चार मार्ग, त्यातला पहिला मार्ग आहे तो म्हणजे पिपलिका मार्ग. जीवनामध्ये किती संकट आले तरी चालतील, खूप संकट येतात जीवनामध्ये, एकट्याच्याच नाही पण सध्या जेवढे काही या ठिकाणी जीव जन्माला आला त्या सगळेवर संकट आहे. त्यातला पहिला जो पिपलिका मार्ग सांगितला की ते मुंगी जी आहे ती झाडावर कित्येक वेळा चढते आणि खाली पडते, कित्येक वेळा चढते आणि खाली पडते. सदाभक्तांनी पिपलिकाचा मार्ग धरावा. किती नुकसान झालं तर चालेल, किती आपल्याला तकलीफ झाली तर चालेल, मालकाचं चरण मात्र सोडायचं नाही. विहंग मार्ग, मासोळीचा मार्ग. प्रवाह जरी तुमचा खूप विरोधात गेला असेल, प्रवाहानं जरी तुम्हाला ढकलून दिलं असेल, प्रवाह तुम्हाला जवळ धरत नसेल, नाराज होऊ नका, नाराजीचा सूर बिलकुल नको.
मीन.
मासोळी पाण्याच्या विरुद्ध दिशेने चालते,
मीन मार्ग.
तिचा मार्ग आहे मासोळीचा. आनंद संप्रदायाच्या सदभक्ताचा मार्ग आहे प्रवाहाच्या विरुद्ध चालणे. अनेक लोक देवी देवतांचे कसं आहे, मालकाची सर्व निर्मिती आहे, मालकांनी सगळा कण कण निर्माण केलेला आहे आणि त्या कणान कणात राहत असताना सगळी देवी देवता बंधू आपले सगळे बंधू आहेत. आपल्याला जर कोणी सांगितलं की बा ढमुक ढमुक ठिकाणी काही साक्षात्कार किंवा चमत्कार घडतो, बरेचसे लोक सांगतात चमत्कार घडते. आनंद संप्रदायामध्ये चमत्कार नाही, आनंद संप्रदायामध्ये साक्षात्कार आहे, अनुभूती आहे, मालकाची प्रचिती आहे संप्रदायामध्ये. साक्षात्कार नाही आनंद संप्रदाय, हे नाही, चमत्कार नाही.
सांगत असेल कोणी चमत्कार घडते, डमुक महाराज काही पेढा काढून देते, कोणी काही विद्यन करून देते, मान्य करा. मालकाची निर्मिती आहे आपल्या, ते सगळं मालकाने निर्माण केलं. नमस्कार करा, पुढे चाला, मालकाचे चरण धरा, कोणालाही विरोध करू नका. गावात हनुमंताचं मंदिर आहे आणि आपले नातेवाईक आहे, सोयरे धायरे आहे, पण फार मोठा पेच पडते की बाबा ते हनुमंताच्या मंदिरावर आपण मालकाचे भक्त आहोत. अहो पण मालकानंच निर्माण केलं आहे ना, त्यालाही नमस्कार करावा लागेल आपल्याला, त्याचा विरोध नाही करता येईल. सर्व देवी देवता मालकाची निर्मिती आहे, मालकाने ठरवलेले सगळे सेवक आहेत, त्या सेवकाला नमस्कार करा, ते मालकाचे नमस्कार आहे. आनंद, कारण की आनंद पूजेमध्ये बोध आहे की आनंदाचा भक्त दिसता बरोबर त्याचा नमस्कार केला पाहिजे. नमस्कार म्हणजे एकामेकाची नजर ही जुळली पाहिजे. आपल्या याच्यात एकामेकाचं दर्शन घेणे नाहीये, एकामेकाची नजर जुळली पाहिजे. ते मालकाचा साक्षात्कार आहे, तो अनुभूती आहे मालकाची. समदृष्टी करा, बाहेर पडा. त्यामुळे जीव जो या कर्मभूमीमध्ये फसला, मालकानं चार शस्त्र दिले, चार मार्ग दिले, सदभक्तांनी त्या मार्गाला धरून आपलं मार्गक्रमण करावं. जीवाचं हित सुनिश्चित आहे, जीव निश्चित त्या पदाला पोहोचेल एवढी आशा या ठिकाणी करतो आणि माझं थोडक्यात संभाषण संपवतो. आनंद देवदत्त, आनंद देवदत्त, आनंद.